नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महायुतीचं टेन्शन वाढलं, रामदास आठवले म्हणतात काटे की टक्कर होणार तर भाजप 15च जागा जिंकणार, जयंत पाटलांचे विधान. काय आहे मोठी बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आम्ही 40पेक्षा जास्त जागा जिंकणार असे भाजपचे नेते ठासून सांगत होते, तर महाविकास आघाडी तब्बल 35 किंवा त्यापेक्षा जास्त जागा जिंकेल असा दावा देखील महाविकास आघाडीतले नेते करत आहे. त्यातच रामदास आठवलेंनी यावेळेस काटेकी टक्कर होणार हे निवडणूक झाल्यानंतर आता अचानक विधान केल्यानंतर समजतंय की राज्यात खरंच वातावरण हे भाजप विरोधी झालं असून त्याचा फायदा महाविकास आघाडीला मिळणार, त्यामुळेच आठवलेंनी असं वक्तव्य केलं असं बोललं जातंय. त्यातच जयंत पाटलांनी केलेल्या दाव्यानंतर महाराष्ट्रातील भाजप चांगलंच टेन्शनमध्ये आल्याचं दिसतंय. जयंत पाटलांनी म्हटलं की भाजप 15 किंवा 20 जागा जिंकल, त्यापेक्षा जास्त नाही. राज्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असो वा शहरी भागातले प्रश्न, सर्वच मुद्द्यांवर सरकार अयशस्वी ठरलं आणि त्यामुळेच जनतेने यावेळेस मतदानाच्या माध्यमातून राज्य सरकारला व महायुतीला उत्तर दिल्याचं जयंत पाटलांनी जाहीर सांगितलं. मित्रांनो, महायुतीमधलेच नेते रामदास आठवले यांनी यावेळेस केलेले वक्तव्य व जयंत पाटलांनी देखील भाजप किती जागा जिंकणार याचा दिलेला आकडा, यावरून तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रात महायुतीपेक्षा महाविकास आघाडी जास्त जागा जिंकणार असं दिसत असलेल्या वातावरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून तुमचे मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.